चित्रपट अभिनेत्री उर्मिला मातोंडकर हिने आज सहपरिवार साई दरबारी हजेरी ला, लावली आहे साई समाधीचे मनोभावे दर्शन घेत सायंकाळच्या दुपारतीला त्यांनी उपस्थिती लावली आपण कुठेही असलो तरी साईबाबा आपल्यासोबत आहेत असं मला नेहमी वाटतं कृतज्ञता आपुलकी आणि श्रद्धेने मी साई दरबारी येते आणि दर्शनानंतर मन भरून येते आज आरतीचा लाभ घेताना खूप आनंद वाटला हा चित्रपट अद्वितीय व्यक्तिमत्वावर आधारित आहे त्यामुळं काय बोलावं मी अद्याप चित्रपट बघितला नाही मात्र सर्व कलाकारांनी उत्तम काम केल्याचं मी ऐकलंय अशी प्रतिक्रिया उर्मिला मातोंडकर यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना दिली आहे खरं तर आयुष्यामध्ये दुनियाभरमध्ये आपण कुठेही असलो तरी शेवटी आपल्याबरोबर बाबा चालत आहे असंच मला नेहमी वाटलं आहे त्यामुळे नेहमी मी ज्यावेळी इथे येते त्यावेळी एक प्रकारची खूप कृतज्ञता आणि आपुलकी आणि खूप श्रद्धेने आणि सगळ्यांनी मन भरून येतं त्यामुळे आज तसाच एक दिवस होता आणि सर्व साई ट्रस्टीच्या लोकांचे आभार मानू इच्छिते सगळ्या सिक्युरिटी सिस्टमचे पण खूप आभार सगळ्यांनी खूप सुंदर दर्शन आणि आरती करायला लावली आणि तुम्हा सर्वांची आरती केली तुम्ही बाबांची कसं वाटलं अतिशय एक प्रकारचं उदात्त आणि निर्मल आणि अतिशय एक वेगळाच अनुभव आहे इकडे आरती येऊन करणं मी काय सांगू मी तर एक अनेक लाखो करोडो भक्तांमधली एक आहे पण हा एक अनुभव अद्वितीय अनुभव आहे जरूर जितक्या वेळा घेता यावं तसा अनुभव राष्ट्रीय पुरुष आणि देवाबद्दल आपल्याला नेहमी आदर राहिलेला आहे आता सध्या छावा चित्रपट आलेला आहे काय सांगाल त्याच्याबद्दल चित्रपटामध्ये काय म्हणतात जसं अद्वितीय व्यक्तिमत्वावरती चित्रपट आहे त्यामुळे मी काय बोलू अशा आणि पिक्चर मी अजून नाही आहे पण कामा सर्वांची फार सुंदर झाली आहेत असं मी ऐकलंय बस एवढंच धन्यवाद प्रतिनिधी प्रदीप पाटील एस न्यूज मराठी शिर्डी